नमस्कार, मी स्नेहल चोपडे Shaurya मराठीच्या सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करते. पाहूया आजचे सुपरफास्ट बातमीपत्र.
भाजपच्या स्टार प्रचारकांच्या यादीत असलेले माजी मंत्री एकनाथराव खडसे राज्यातील भाजप महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारात सहभागी होणार नाहीत. प्रकृती अस्वास्थ्यामुळे हा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं. खडसे यांच्यावर मागील आठवड्यात मोठी शस्त्रक्रिया झाली होती. अशातही ते आठवडाभर मतदारसंघात होते. आता पुन्हा पुढील उपचारासाठी ते मुंबईला रवाना होणार आहेत. अमळनेर तालुक्यातील अनोरे गावात श्रमदान करून नंतर एकाच वेळी 350 मतदार मतदानाला निघाले. यावेळी आधी केले श्रमदान, आता करू मतदान, आमच्या गावाचा एकच पक्ष, पाण्यावर लक्ष अशा विविध घोषणा त्यांनी दिल्या. या गावाने पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. त्यासाठी दररोज श्रमदान केलं जात आहे. चोपडा येथील माजी आमदार सुरेश पाटील यांनी कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला. त्यांचं वय 96च्या जवळपास असतानाही त्यांनी लोकशाही बळकट करण्यासाठी आपलं कर्तव्य बजावलं. त्यांच्यासोबत पुत्र आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पाटील, स्नुषा डॉक्टर स्मिता पाटील, नातू आदित्य देखील उपस्थित होते. लोकसभा निवडणुकातील मतदानाचा दिवस उजाडला तरी काही उमेदवारांनी प्रचाराचा संपूर्ण खर्च निवडणूक खर्च शाखेत सादर केलेला नसून अनेकांनी तपासणीसही दांडी मारली आहे. उमेदवारांनी 18 एप्रिलपर्यंत खर्च सादर केला आहे. त्यात Jalgaon लोकसभा मतदारसंघात उमेदवार गुलाबराव देवकर यांनी 44,43,000 खर्च रुपये सादर केलेत. डॉक्टर उल्हास पाटील यांनी 46,79,000 रुपये, तर भाजपच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी 41,87,000 खर्च सादर केलाय. जिवंत असतानाही मतदार यादीत मृत दाखवल्याने मतदानापासून वंचित राहावे लागणार याबाबत समाधानकारक सहकार्य न मिळाल्याने काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या पुढाकारातून त्या जिवंत मतदाराची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढण्यात आली. या प्रेतयात्रेतून निवडणूक आयोगाचा जाहीर निषेध करण्यात आल्याची घटना मलकापुरात घडली आहे. मोहनसिंग गणबास व श्रीकृष्ण शेकोकार हे मतदान करण्यासाठी गेले होते. मात्र मतदार यादीमध्ये त्यांचं नाव समाविष्ट असतानाही नावासमोर मृत दाखवण्यात आलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात Jalgaon लोकसभा मतदारसंघासाठी मतदान पार पडले. निवडणुकीत Jalgaon लोकसभा मतदारसंघातून 14 उमेदवार नशीब आजमावत आहेत. आता विजयाचा मुकुट कोणाच्या शिरावर स्थिरावतो हे निकालासोबतच माहिती पडणार आहे. भुसावळ विधानसभा क्षेत्रातील मतदान केंद्र क्रमांक 35 येथे अमोल रामदास सुरवाडे यांनी मतदान हक्क बजावल्यानंतर माझं मतदान झालं नाही, व्हीव्हीपॅट मशीनवर मला वेगळं आणि अस्पष्ट दिसलं असं म्हणत मतदान दुसऱ्याला झाल्याचा आक्षेप घेतला. यानंतर मतदान केंद्र अधिकाऱ्यांनी ते मत तपासून पाहिले असता बरोबर निघाले. मतदारांनी मतदान झाले नसल्याचे खोटे सांगितले म्हणून त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे.
भुसावळ येथे रेल्वे हॉस्पिटलजवळ मतदान केंद्र परिसरात एका खाजगी गाडीमध्ये 2 EVM machine आढळल्याने परिसरात एकच गोंधळ झाला. या प्रकारामुळे काही काळ तणावसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी येऊन त्वरित दोघा तरुणांसह EVM machine गाडी ताब्यात घेतली असल्याची माहिती याबाबत देण्यात आली आहे. अमळनेर येथे आचारसंहिता भंगाचे 3 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. 200 मीटरच्या आत भाजपचा बूथ लावल्याने इंदिरा गांधी शाळेजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचे नाव व फोटो असलेल्या चिठ्ठ्या बूथवर आढळून आल्याने आणि पंचायत समितीजवळील बूथवर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नाव व चिन्ह असलेल्या चिठ्ठ्या मतदारांना वाटप केल्यामुळे आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमळनेरच्या कमळसरी येथून जवळच असलेल्या तापी काठावरील निम येथे लागलेल्या आगीत एक झोपडी व गुरांचं 2 गोठे जळून खाक झाले. सुदैवानं प्राणहानी यात झालेली नाही, मात्र झोपडीतील मेंढा व बकरी भाजून जखमी झालेत. यात एकूण 90,000चं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. शॉर्ट सर्किटनेही आग लागल्याची चर्चा परिसरात होती.
ह्याबरोबरच आजचं बातमीपत्र इथेच संपलं. पाहत राहा Shaurya Marathi, आपले चॅनल आपल्यासाठी. नमस्कार.
हेडलाईन्स प्रायोजक श्री स्वामी समर्थ फायनान्शियल सर्व्हिसेस Jalgaon. शेती कर्ज, पीक कर्ज, वैयक्तिक कर्ज, व्यावसायिक कर्ज, तारण कर्ज आणि विविध कर्ज सुविधा उपलब्ध. श्री स्वामी समर्थ फायनान्शियल सर्व्हिसेस, दुसरा मजला, गोलाणी मार्केट, Jalgaon.